नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उमदीत युवकाची आत्महत्या. जत तालुक्यातील उमदी येथील विशाल श्याम मठपती वयवर्ष बावीस यांना आपल्या राहत्या घरी दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. विशाल हा बी एस सी पहिलीत प्रथम वर्गात शिकत होता. त्याच्या घरी स्वतःसाठी स्वतंत्र स्टडी रूम होती. या खोलीतच त्याने दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही, मात्र वडिलांनी रागावल्याच्या कारणावरून त्यानं आत्महत्या केली असावी असा नातेवाईकांकडून संशय व्यक्त केला जात आहे. शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह रात्री जत येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. रात्री उशिरा शवविच्छेदन करून त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. त्याच्या पश्चात आई, वडील व एक लहान भाऊ असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.